हॅलो, सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे.
सूचना आहे की तुम्ही यायला पाहिजे. सर्व व्हॉलेंटियर्सना सूचना आहेत, मुलं असो किंवा मुली असो, त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला काही सूचना द्यायच्या आहेत. मोर्चा जेव्हा इथून चालू होईल तेव्हा आपल्याला त्या मोर्चाच्या दोन्ही बाजूला राहायचं आहे. मोर्चाच्या मधामध्ये आपल्याला जायचं नाही आहे.
हॅलो, व्हॉलंटियर्सनी समोर व्हावं थोडं, व्हॉलंटियर्सनी समोर व्हावं.
आपला जो रथ आहे तो सुद्धा त्याच्या मागे उभा राहणार.
अभिवादन समिती जी आहे त्यामुळे थांबू द्या.
2 मिनिटं मोर्चा जिथे आहे तिथे थांबवा. वैभव ठाकरे सर, या ठिकाणी ज्या झेंड्या आहेत त्या सगळ्या हातात आणि आपला झेंडा आपल्या हाती असावा.
अभिवादन समिती कोण आहे? अभिवादन समिती तुम्ही थांबून द्या इथे. अभिवादन समितीचे सगळे सदस्य इथे.
आपण सगळ्यांनी आपल्या टीमला घेऊन उर्मिला पाटील सारखं.
हा मोर्चा आता या वणीच्या शासकीय मैदानामधून निघालेला आहे.
जनगणना न झाल्यामुळे ओबीसीची संख्या सरकारला माहीत झालेली नाही आणि त्यामुळे सरकार ओबीसीसाठी कल्याणाच्या कुठल्याही योजना.
ॲम्ब्युलन्स कृपया या रथाच्या हळूहळू हा.
फक्त एवढंच आहे की ज्या 3500 जाती आणि 6500 पोट जातीमध्ये ओबीसी समाज विभागलेला आहे, त्या ओबीसी समाजाला जातनिहाय जनगणना करून नीती आयोगापर्यंत आमच्या ओबीसी समाजाचा आकडा गेला पाहिजे. जोपर्यंत तो आकडा जाणार नाही तोपर्यंत आमच्या समाजाची गणना समजणार नाही. इथं कुत्र्या मांजराची जनगणना होते पण जिवंत असलेल्या बुद्धिजीवी माणसाची जनगणना होत नाही. हा सरळ सरळ केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा घाट आहे जो मागच्या 60 ते 65 वर्षापासून आमच्या समाजाची जनगणना करत नाही. हा सर्वात मोठं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला हाणून पाडण्यासाठी आम्ही सर्व ओबीसी बांधव या एल्गार मोर्चात सहभागी झालेलो आहे. एवढी आमची मागणी आहे. आमची मागणी फक्त एवढीच आहे, फक्त आमच्या ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना करा आणि बघा की या भारतामध्ये ओबीसी जातनिहाय जनगणना समितीचे किती लोक आहेत आणि या जातीत विभागला समाज आहे हा किती आहे, हा आमचा मिळाला पाहिजे. या हक्कासाठी आम्ही एकत्र आहोत.
रजनी भंडारा या ठिकाणी उपस्थित असतील.
जय ओबीसी, जय संविधान.
मागण्या प्रामुख्याने एकच आहे. मुख्य मागणी जी आहे की जात निहाय जनगणना व्हायला पाहिजे.
हे जे सरकार, मी तर म्हणतो ह्या आरक्षणाच्या विरोधामध्ये हे कटकारस्थान आहे. आणि जे आमचं ओबीसीचं जे जनगणना आहे, लोकसंख्येच्या हिशोबाने जे जो सरासरी जो ॲव्हरेज आहे तो 60% ओबीसीचा जनगणना आहे. त्याच्यामध्ये आम्हाला OBC, ST, NT, SBC हे असं मिळून आम्हाला 27% आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये निव्वळ फक्त ओबीसीला 19% आरक्षण आहे. आणि अगर हा कुणबी मराठा समाज ह्या आरक्षणामध्ये दाखल झाला तर ह्या आरक्षणाची व्याप्ती कमी होईल आणि खरोखरच ह्या आरक्षणाला धक्का लागेल. त्यामुळे एकतर त्यांनाही बरोबर व्यवस्थित आरक्षण मिळणार नाही, आम्हालाही मिळणार नाही. आमचं असं म्हणणं नाही की त्यांना आरक्षण द्या, पण आमचा जो कोटा आहे, आमची जी संख्या आहे त्याला धक्का न लागता त्यांना पण द्या, पण आम्हालाही द्या. आणि
काय नाव तुमचं?
मी रमेश येरणे, तेली समाजाचा अध्यक्ष.
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे जातनिहाय जनगणनेचा मुद्दा होता, त्यासाठी प्रत्येक 10 वर्षानंतर जातनिहाय जनगणना व्हावी हे सरकारने
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हो हो, यांच्या घरी नेऊन
बंधनकारक होतं.
ठीक आहे.
परंतु गेल्या 72 वर्षापासनं आपण बघतो आहे की एकाही सरकारनं 10 वर्षानंतर जातनिहाय जनगणना केलेली नाही. ही सगळ्यात मोठी एक चूक आहे. आणि त्यानंतर आणि याचंही कारण गेल्या 60 वर्षामध्ये काँग्रेस सरकार होतं, बाकीचे सरकार होते, त्यावेळेस मात्र कोणत्याही विरोधी पक्षांनी, त्या काळात असलेल्या विरोधी पक्षांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केलेली नव्हती.
माननीय संजय भाऊ देरकर यांचं कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे.
समाजामधून सुद्धा जातनिहाय जनगणनेची मागणी होत नव्हती. परंतु आज लोक जागृत झाली, जनता जागृत झाली आणि त्या जनतेच्या जागृतपणामुळेच आज लोक, जनता ही जातनिहाय जनगणना करा, जातनिहाय जनगणना करा सरकारला आवर्जून सांगतंय. परंतु केंद्रामध्ये असलेला बीजेपी सरकार, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जातनिहाय जनगणना करा, त्यावर केंद्र सरकारने, मोदी सरकारने आम्ही जातनिहाय जनगणना करू शकत नाही अशा पद्धतीचं ॲफिडेविट दिलं. म्हणजेच केंद्रामधलं सरकार हे ओबीसी विरोधी आहे, या भारतातल्या प्रत्येक जातीच्या विरोधातलं आहे. आणि ते स्वतः सांगतात की जातनिहाय जनगणना केली तर या देशामध्ये असंतोष निर्माण होईल. म्हणजे आज असंतोष निर्माण होण्याची कारण काय? काहीतरी कुठेतरी चुकलेले आहेत म्हणून असंतोष निर्माण होईल.
या ठिकाणी अवघ्या 5 ते 10 मिनिटात रॅलीची सुरुवात होणार आहे.
आणि त्यासाठी जातनिहाय करण्यासाठी आज मराठा समाजाने सुद्धा आमची मागणी आहे की जातनिहाय जनगणनेची मागणी करावी, जेणेकरून त्यांचाही प्रश्न सुटेल, आमचाही ओबीसीचा प्रश्न सुटेल.
नियोजन आहे शेरकी साहेब, शेरकी साहेब, इकडे इकडे.
काय नाव तुमचं?
माझा राघवेंद्र कुचनकर, लढा शेतकरी हक्काचे संस्थापक अध्यक्ष.
आता आपण काही क्षणामध्ये एल्गार.